हे या ठिकाणी उपस्थित केंद्र प्रमुख सन्माननीय प्रल्हाद केंद्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी लक्ष्मण रोकडे सरांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावयाचं आहे. यानंतर या कार्यक्रमासाठी अगदी आवर्जून उपस्थित राहून ज्यांनी कबड्डीच्या क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवला, कबड्डी कबड्डी आणि कबड्डीच हा त्यांचा ध्यास आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी संदीप बेल्लाळे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतो आदरणीय तुळशीदास रोकडे सर यांना, पोलीस उपनिरीक्षक तुळशीदास रोकडे सर यांचा या ठिकाणी सत्कार होईल. संदीप बेल्लाळे यांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी सत्कार करावयाचा आहे. पुन्हा एकदा कबड्डी रोकडा सावरगावच्या मातीमध्ये रुजवण्यासाठी धडपड करणाऱ्या आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, आमचे मोठे बंधू, वर्गमित्र आणि कबड्डीच्या क्षेत्रामध्ये नावलौकिक ज्यांनी केला आणि त्यांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा सत्कार होतो. टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वजण विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचे या ठिकाणी सत्कार समारंभ होईल. मी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र रामेश्वर बेल्लाळे सर यांचा या ठिकाणी सत्कार होईल. मी विनंती करतो जगदीश जाधव सरांना की आपण त्यांचा सत्कार करावयाचा आहे. रामेश्वर बेल्लाळे सरांना विनंती की आपण सत्कार स्वीकारावयाचा आहे.